ये शाहरुख साहूकार और जब्बार शेख साहूकार है, उन्होंने दोनों बहुत जान खरीदे।
नुकत्याच काही दिवसांपूर्वी कुरेशी नामक व्यक्तीने राहत्या घरी आत्महत्या केली होती. मेरे को बहुत तकलीफ है, बहुत ब्याज दिया, मुझे मिलने के बाद मारा, गाली दिया अशी चिठ्ठी लिहून या तरुणाने राहत्या घरातील छताच्या पंख्याला साडीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मंगळवारी मेहबूब अब्दुल हक कुरेशी वय वर्ष 45 राहणार बेरिया हॉल जवळ या व्यक्तीने आत्महत्या केली. पण पोलिसांच्या तपासात मेहबूबला लिहिता वाचताच येत नसल्याने आता नेमकं मेहबूब जवळ सापडलेली ही चिठ्ठी लिहिली कोणी हा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे त्याच्या आत्महत्येची चिठ्ठी कोणी लिहिली याचा तपास आता पोलिसांकडून सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी सांगितले आहे. मेहबूब कुरेशी हा नई जिंदगी परिसरातील विजयालक्ष्मी नगरात राहण्यास होता. तो एका दुकानात कामाला होता. मंगळवारी दुपारी तो लटकलेल्या अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली होती. त्याच्यावर कर्जाचे डोंगर चढले होते. कर्ज फेडत असताना त्याला अनेकांनी त्रास दिला असे देखील सांगण्यात येत होते. मात्र त्याच्याजवळ एक चिठ्ठी देखील सापडली होती. त्या चिठ्ठीच्या आधारे पोलिसांना किंवा नातेवाईकांना असंही वाटलं होतं की चिठ्ठीमध्ये ज्याचे नाव आहे त्याच्याच त्रासाला कंटाळून याने आत्महत्या केली असावी. मात्र पोलिसांच्या तपासात मेहबूबला लिहिता वाचता येतच नसल्याने त्याने चिठ्ठी लिहिलीच कशी किंवा मग ही चिठ्ठी कोणी लिहिली हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे त्या चिठ्ठीत जब्बार शेख असे नाव आढळले होते. याच्याकडून मेहबूब याने पैसे घेतले होते. त्याच्या त्रासामुळेच आत्महत्या केल्याचे त्या चिठ्ठीत लिहिले होते. दरम्यान आपली तक्रार नोंदवण्यासाठी कुरेशी कुटुंबियांनी पोलिसांची भेट घेतली. यात त्यांचे म्हणणे पोलिसांनी ऐकून घेऊन रीतसर तक्रार दाखल करून घेत असल्याची माहिती देखील पोलीस सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे आता या चिठ्ठीला लिहिलं तरी कुणी आणि मेहबूब सोबत कुणी घात तरी केला नाही ना असा प्रश्न आता निर्माण होत असल्याने पुढील तपास पोलीस वेगाने करत असल्याची माहिती समोर आली आहे. नेमकं चिठ्ठी लिहिली कुणी आणि मेहबूबने आत्महत्या केली की त्याच्यासोबत कुणी घात केला याचा देखील आता उलगडा होणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बड़ी जान गई सीपी साहब, अब तुम क्या तो कार्रवाई करो.
सब मैनेज करें,
बाहर सब हवा चल रही, जिस जिसने साहूकार थे उन्होंने बोल रहे हम सब मैनेज करें, तुम कुछ भी करो कुछ फर्क नहीं पड़ता.
सब मैनेज, कहीं का मैनेज हमको नहीं समझ.
क्या मैनेज करे साहब, हमको नहीं समझ रहा. तुम हमको जो भी है हमको इंसाफ दिलाओ. ये हमारे छोटे छोटे बच्चे हैं, मेरा आदमी वो कमा के खिलाने वाला नहीं रहा. मेरा आदमी, मेरा आदमी होना पुलिस चौकी है, ये मडीसी की पुलिस चौकी है.
कौन से पुलिस स्टेशन से है? कब आए थे आप यहाँ पर?
अभी आके 2 से 3 घंटे के ऊपर हुआ. बारिश ऐसी है.
हाँ, क्या बोले पुलिस वाले?
पुलिस वाले बोलते दाखला लाओ, स्कूल का लाओ, ये लाओ. हमारा आदमी अनपढ़ था, अंगूठा छाप था, हम कहाँ से दाखला लेंगे, हम कहाँ कौन से स्कूल में जाएंगे?